सिन्नर तालुक्यातील मौजे शिवडे इथं गुरुवारी रात्री शेतातील विहिरीत बिबट्या पडला. शुक्रवारी वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी त्याला सुरक्षित बाहेर काढलंय. वन्य प्राण्यांचा पाठलाग करताना शिवडे येथील वनक्षेत्राला लागून असलेल्या योगेश वाघ यांच्या विहिरीत हा बिबट्या पडला. सकाळी वाघ यांनी वनविभागाला कळवलं. वन कर्मचाऱ्यांनी बिबट्यास वाचवण्याचे प्रयत्न सुरू केले. पंचेचाळीस फूट खोल विहिरीतील कपारीत बिबट्या बसला होता. बऱ्याच प्रयत्नांनंतर बिबट्यास सुरक्षित बाहेर काढून मोहदरी वन उद्यानात ठेवण्यात आलाय. वनपरिक्षेत्र अधिकारी पारेकर यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल संतोष शिंदे, वनरक्षक सोमनाथ गाढवे, वनरक्षक शीतल तांबे, वनरक्षक कैलास सदगीर, वनमजूर बाबुराव सदगीर, रामदास हरळे आदींसह स्थानिक ग्रामस्थांनी सहकार्य केलं. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, सिन्नर.
हे रोहित उघडा बरं.
कोण म्हणे लय बारीक आहे बघा.
काचं बारीक आहे?
बघा, बघा बारीक आहे काय.
गोळा करून घ्या पहिले.
पाहता बरं का.
आपले.